एकतीस मे. साधनाची जोपासना. भगवंताला शरण जाऊन त्याचे होऊन राहावे. मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असे जो म्हणतो तो खरा व उत्तम भक्त होय. करतेपण घालवायला उत्तम भक्त व्हावे लागते. भगवत प्राप्तीशिवाय दुसरे काहीही नको असे वाटणे हे भक्ताचे लक्षण आहे. चांगले कार्य हे सुद्धा बंधनाला कारणीभूत होत असते. याकरिता कोणतेही कृत्य भगवंताला स्मरून करावे. भगवंताच्या स्मरणामध्ये स्नानाची आठवण झाली नाही तर त्यास पाप कसे म्हणावे? जो काळ भगवत स्मरणात जातो तोच काळ सुखात जातो. विषयासाठी आपण स्वतःला विसरतो, मग भगवंताला आठवण्यात नाही का स्वतःला विसरू? मला सगुणात प्रेम येत नाही असे जोपर्यंत वाटते तोपर्यंत सगुण भक्ती करावी. गुरु आज्ञाप्रमाणाचे बीज निर्गुणातच आहे हे लक्षात ठेवावे. गुरुच्या इच्छेप्रमाणे आपण वागलो म्हणजे माझी इच्छा नाहीशीच नाही का झाली? यामध्ये अभिमान अनायासे मारला जातो. मीपणा टाकल्याशिवाय गुरु आज्ञा नाही पाळता येत. गुरु आज्ञा प्रमाण मानून माझी इच्छा मी दाबू लागलो, इच्छा सुद्धा काही काळानंतर आपले डोके मधून मधून वर काढतेच. पण तिला एकदा कळले की हा आपले ऐकत नाही की मग ती हळूहळू नाहीशी होत जाते. देह अर्पण करण्यापर्यंत मजल आली तरी गुरु आज्ञा मोडू नये. देहातीत व्हायला गुरु आज्ञेप्रमाणे वागणे यापरते दुसरे काय आहे? मी देही नाही असे म्हणत राहिला तर माणूस केव्हा तरी देहातीत होईल. दुसरा मार्ग म्हणजे भगवंत माझा असे म्हणावे, म्हणजे देहाचा विसर पडतो. समर्थांचे नाव घेऊन मी सांगतो की तुम्ही नामाची वाट कधी सोडू नका. आपला धर्म व नीती सांभाळावी व सत्संगतीने राहण्याचा प्रयत्न करावा. संत आणि प्रापंचिक दोघेही प्रपंच करतात, पण प्रापंचिक कर्तेपणा आपल्याकडे घेतात तर संत राम करता असे म्हणून प्रपंच करतात. कर्तेपण तुम्ही आपल्याकडे घेतलेत तर सुखदुःख भोगावे लागेल. बायको आजारी पडली तर रात्रंदिवस जागतो व स्वतःला विसरतो, मग भगवंताकरिता नाही का तसे करता येणार? तळमळ असली पाहिजे की मग सर्व काही होते. किती दिवसात मुक्ती मिळेल? याला समर्थांनी फार चांगले उत्तर दिले आहे. ज्या क्षणी भगवंत स्मरणात स्वतःला विसरला त्या क्षणी मुक्ती मिळेल.
स्वतःला विसरणे म्हणजे निर्गुणात जाणे. कृती करणाऱ्याचाच वेदांत खरा असतो. मी विद्वान आहे असे वाटू लागले की भगवंताचे भजन करण्याची लाज वाटते. याकरिता सतत भगवंताच्या नामाचा सहवास ठेवा. सहवासाने माणसाचे सुद्धा प्रेम जर वाढते तर भगवंताचा सहवास केला तर प्रेम नाही का येणार? नाचावे बागडावे पण भगवत भजनास विसरू नये. भगवंताला शरण जावे व त्याचे होऊन राहावे यातच सर्व धर्माचे व शास्त्रांचे सार आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: नामात प्रेम का येत नाही तर नाम घेत नाही म्हणून. जय श्रीराम.